बाला बाला काय झाला रे? अरे बाला काय झाला? अरे काय झाला म्हणजे काय झाला? काय झाला म्हणजे काय झाला? काय बोलायचं? बोलियाचं काय आणि करियाचं काय? बोलियाचं काय आणि करियाचं काय? समजा मुसल क्यारा. आता इथे मी बसलोय, तुम्ही म्हणाल काय करतोय, फुला झाडा बघतोय. काय आहे? देवाची करणी आणि नारळात पाणी. देवाची करणी नारळात पाणी, तुम्ही ऐकलं असाल ना? पण देवाची करणी आणि नारळात पाणी याच्यापर्यंत ठीक आहे, तर मनुष्याची करणी पण समजून घेणं गरजेचं आहे. काय म्हणतोय मी? मनुष्याची पण करणी समजून घेणं गरजेचं आहे. मग मी काय स्लोगन बनवलंय, काय? देवाची करणी नारळात पाणी, तसंच मनुष्याची करणी आणि अवेळी पाणी. म्हणजे तुम्ही विचार करा मित्रांनो, काय आहे ती.